नाही नाही, इथं ते डायरेक्ट बोलू शकतो ना आमच्यासोबत. स्पीकर ऑन करू आपण. मंत्री सुद्धा फोन लावायला तयार नाही. काय हालत आहे सरकारची? कठीण आहे. गुलामीची काही हद असते रे बाबा हो.
मला वाटते यायले सर्व माहीत होतं पहिलेच कारनामा, म्हणून हे 4 वाजता आले नाही. आणि इथं आल्यावर हे ट्रेनिंग दिल्यासारखे मिट्टू सारखे बोलून राहिले, जसं काही यायले ट्रेनिंग दिलं आहे. हा, आपल्या समोरून मुख्यमंत्र्याने फोन लावायला भिवून राहिले. म्हणजे यायले आपली कर्जमाफी द्यायची नाही आहे, हे आंदोलन बिघडण्याचा प्रयत्न करत आहे. आपण मोठे होता आपण मोठे होता. हा, हे सगळे ट्रेनिंग देऊन आलेले. आणि आमचे पालकमंत्री जे आहे पंकज भाऊ, हे खूप मिठ्ठू सारखे बोलतात. आणि यायले स्पेशल ट्रेनिंग आहे मिठ्ठू सारखं बोलायचं, कोण्या लोकांसोबत कसं बोलायचं. आणि इथं येऊन ते बाकायदा आपल्याला सांगून राहिले का चर्चेले या, चर्चेले या, चर्चेले या. अबे तर चर्चा फोनवरच होते. आम्हाला ते म्हणते मिटिंगले या. मिटिंगचा निरोप मगाशीलाच होता, होता नाही का? मग आता तुम्ही आमच्यासाठी का घेऊन आले? हा, इथं एक फोन लावायची हिंमत नाही यायची, मग हे मंत्री होय का? हा, यायले पावर नाही आहे. फोन, साधा फोन, मला वाटतं देवाभाऊ यायचा फोन उचलत नसत. हा, म्हणून आपण आता फोन लावल्यावर का करते तर माहीत पडते. त्याच्यानंतर सर्व मोठे लोक, मोठे नेते आपले काय डिसिजन घेते हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे आणि इथून आपल्याला हटायचं नाही आहे. ठीक आहे. हे सगळे ट्रेनिंग देऊन पाठवलेले पोपट होते, यांना सगळं माहीत होतं कोर्टाचा आदेश येणार आहे आणि म्हणून या निर्णय आपल्या उरावर यायला आणून ठेवला. मग हे आले आपल्याला भेटायले. निरोप असा सांगून राहिले जसं काही पोरगी पाहायला येणार आहे का काय. उद्या उद्या निरोप देऊ. हा, कोणतरी सगळं लिहून दिलं होतं आपल्याला. हा, समिती नेमू, तर तो तर अजून अभ्यासच व्हायचा आहे. हे लक्षात ठेवा, या सरकारनं असे सरकारचं तत्वच राहिलं आहे तर असे अनेक आंदोलन गुंडाळायचे आणि हे अशाच पद्धतीनं कसं आंदोलन गुंडाळता येईल आणि कसे मेसेज व्हॉट्सअपवर पाठवता येईल आणि तुम्हाला
हॅलो, पोलिसांनी तिथे ट्रॅक्टरला त्रास देऊ नका. तर आपण सगळे जरा तिकडे वापस रेल्वेवर चाललो रोडावर, त्यांना तिकडे त्याला ते पण काय थांबा एक मिनिट, त्यांना येऊ द्या काय म्हणते ते.
हॅलो, अरे शेतकऱ्याच्या पोटच्या ना पावसाला घाबरायचं काय कारण आहे का? बसा खाली, मग बसा खाली, बसा खाली सगळ्यांनी. शेतात पाऊस आला तर काय पायला पळतो ना घरी आपण? अरे नांगरतो ना पावसामध्ये, पेरतो ना पावसामध्ये. आंदोलन केलं पावसात तर बिघडताय काय? बसा खाली, भिजूया सगळ्या महाराष्ट्राच्या समोर.
बच्चू कडू यांच्या मागणीनंतर शिष्टमंडळ आता मुख्यमंत्र्यांना फोन करण्यासाठी गेलेला आहे. कर्जमाफीसाठी मुख्यमंत्र्यांची मंजुरी आहे का असा थेट सवाल बच्चू कडू यांनी केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना फोन लावा, त्यांच्याशी चर्चा करू असं बच्चू कडू यांनी म्हटलं. त्यानुसार आता पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल मुख्यमंत्र्यांना फोन करण्यासाठी थोडंसं बाजूला गेले. ज्या ठिकाणी शेतकरी ठिय्या देऊन बसले तिथे आता पाऊस देखील सुरू झालेला आहे. पावसातच बच्चू कडू, राजू शेट्टी, अजित नवले या ठिकाणी आणि हजारो शेतकऱ्यांचं या ठिकाणी ठाण मांडून बसले.
हॅलो, सगळेजण खाली बसा. खाली बसायला काही हरकत आहे का? आणि ओलं व्हायला काही हरकत आहे का? तर तुम्हाला काय सांगितलं, कपडे एकच असेल तर शर्ट आणि पॅन्ट काढा, चड्डी बन्यांवर राहा, आंघोळ करा. श्रीमंत लोक वॉटर पार्क मध्ये जाते, आपला हाच वॉटर पार्क आहे. ते थांबणार तर आम्हाला समजते ना काही. जेवढे एकच ड्रेस आहे तेच काढा, जेवढे दोन दोन आहे ते काढू नका. म्हणजे ओलं झाल्यावर मग रात्रभर ओलं राहावं लागेल आपल्याला, बदलासाठी प्रॉब्लेम होईल ना. जेवढे एक आहे ते काढायला काही हरकत नाही. हा काय शांत बसा, शांत बसा, आवाज देऊ नका.
हॅलो, अरे खाली बसा. सरकारला कळू द्या की किती पाऊस आला तरी आपण मैदान सोडलं नाही. सगळे खाली बसा, सगळे खाली बसा, सगळे. काही ओलं झाल्याने काही मरत नाही माणूस. अरे तशी मेलो ना अशी मेलो, काही फरक पडत नाही. खाली बसा, खाली. या सरकारला कळलं पाहिजे की किती पाऊस आला तरी एकही मैदानातला सैनिक हलला. त्यामुळे सगळे खाली बसा.
कॅमेरावाल्याने दाखवा, कॅमेरा दाखवा. कास्तकार पावसात होला, या पावसाने कास्तकार घेणारा नाही. जय जवान, जय जवान, जय जवान. भारत
माता की, भारत माता की. एक लाख, एक लाख. पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से.
नाही, दुसरा माईक बोललो मग तुमच्याकडे दुसरा माईक आहे ना, इथे दुसरा माईक होता एक माईक समोर होता आणि माईकसाठी आम्हाला अजून ते प्लास्टिक आणि टाका टाका बोललो
इडा पिडा टळू दे, इडा पिडा टळू दे. कोण म्हणते देत नाही, असं कसं देत नाही?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. शेतकरी एकजुटीचा. जय जवान. 7-12 कोरा, 7-12 कोरा. हमी भाव, हमी भाव. शेतकरी एकजुटीचा.
तर भर पावसामध्ये बच्चू कडू यांनी आंदोलकांसह या ठिकाणी ठिय्या दिलेला आहे. तर दुसरीकडे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना फोन करतायत. कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्र्यांचा होकार आहे का हे विचारा असं बच्चू कडूंनी शिष्टमंडळाला म्हटलं. आणि आता शिष्टमंडळाची फोनवरून मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली आहे आणि पुन्हा एकदा पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्यासाठी आले. मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन इथे पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल पुन्हा एकदा बच्चू कडू यांच्याशी चर्चा करणार आहे.
उभं राहायचं तेव्हा आम्ही सांगू तुम्हाला, बसा बसा बसा, खाली बसा.
कर्जमाफीसाठी मुख्यमंत्र्यांचा होकार आहे का असा सवाल बच्चू कडूंनी केला होता. तर मुख्यमंत्र्यांना फोन करून इथे पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल आता पुन्हा एकदा बच्चू कडू यांच्याकडे जात आहेत. मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन शिष्टमंडळ पुन्हा एकदा बच्चू कडू यांच्या भेटीसाठी.
तर तिथे आता पाऊस सुरू झालेला आहे. भर पावसातच बच्चू कडू आणि शेतकऱ्यांनी ठिय्या दिलेला आहे.
पाण्याला भेट नाही तर ह्या पाण्याला भेटतच नाही. बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो.
आंदोलनस्थळी सध्या जोरदार पाऊस होतोय.
शांततेने बाजूला कार्यकर्ते उठून जातील रस्त्यातले.
अरे उभ्या जगात सर्वात इमानदार जात कोणती? शेतकरी, शेतकरी. उभ्या जगात सर्वात इमानदार जात कोणती? अरे तुमच्या आमच्या आपल्या सर्वांची जात कोणती? अरे सत्ताधाऱ्यांच्या ताटातील भाकरीचा मालक कोण?